सोलापुरातील शरद नागरी सहकारी बँकेला शहाऐंशी लाख एकोणीस हजार रुपयांना गंडा घातल्याप्रकरणी आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, जानेवारी दोन हजार एकोणीस ते जून दोन हजार तेवीस दरम्यान सोलापुरातील सब रजिस्ट्रार कार्यालय इथं अरुणा इटाई आणि मनोज इटाई यांनी सोलापुरातील शरद नागरी सहकारी बँकेकडं तारण मिळकत गहाण ठेवून बँकेकडून चाळीस लाख रुपये कर्ज घेऊन त्या कर्जाची परतफेड न करता शहाऐंशी लाख एकोणीस हजार नऊशे एकोणसाठ रुपये इतकी थकबाकी रक्कम येणे बाकी असताना रजिस्टर गहाणखत सन दोन हजार अठरानुसार सब रजिस्ट्रार कार्यालय उत्तर सोलापूर तीन इथं तारण म्हणून लिहून दिलेली सोलापूर महानगरपालिकेच्या हद्दीतील कसबे सोलापूर येथील मिळकत दोघांनी तसंच जामीनदार मनोज कुमार लल्लन प्रसाद शर्मा, मंगला इटाई, अशोक गायकवाड, श्यामला महादेव ताकपेरे, जितेंद्र इटाई आणि जिलानी शेख यांनी संगनमत करून जून दोन हजार तेवीसपर्यंत बँकेची आर्थिक फसवणूक केली म्हणून आठ जणांवर सदर बजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अहिवळे हे करतायत.